ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
सावंतवाडी नगरपालिका कंत्राटी सफाई कामगारांच्या लढाऊ एकजुटीचा, समान कामाला समान दाम, समान कामाला समान वेतन, समान कामाला समान वेतन. कामगारांच्या पगारातून प्रॉव्हिडंट फंड कपात करताना घोळ करणाऱ्या अधिकाऱ्यांचा धिक्कार धिक्कार असो. कंत्राटी कामगारांच्या प्रॉव्हिडंट फंडाच्या आकडेमोडीत घोळ करणाऱ्या अधिकाऱ्यांचा, लढाऊ कामगार एकजुटीचा. सावंतवाडी नगरपालिका कंत्राटी सफाई कामगारांच्या लढाऊ एकजुटीचा. समान कामाला समान दाम, समान कामाला समान वेतन, समान कामाला समान वेतन, समान कामाला समान वेतन. लढाऊ काम लढाऊ कामगार एकजुटीचा, लढाऊ कामगार एकजुटीचा.
तर जवळपास सहा तास झाले इथे उपोषण ही मंडळी करताय, तुम्ही सुद्धा त्यांना सपोर्ट केलेला आहे. अ, काय सांगाल? अ, समोरच नगर परिषद आहे, पण एकही अधिकारी साधी दखल घेण्यासाठी इथे आलेला नाही.
काय झालंय की नगर परिषदेमध्ये गेले आठ दहा महिने मुख्याधिकारी नाही. नगर परिषदेची अशी वाताहत झालेली आहे की नगर परिषद कुठच्या तरी परप्रांतीय लोकांकडे ती नगर परिषद गहाण ठेवल्यासारखी झाली. गेले सात तास झाले या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय. त्यांचे कामगार उपोषणासारखं आंदोलन करतायत. बासष्ट को बासष्ट लाख रुपये प्रॉव्हिडंट फंडच्या बाबत घोटाळा झाला आहे, त्याची चौकशीची साधी मागणी करतोय आम्ही. त्यात मागणी मागणीसाठी कुठचाही अधिकारी येऊन भेट घेत नाही, याच्यासारखी शर्म शर्मे शर्मेची बाब कुठची नाही. आवश्यक होतं की त्याने तात्काळ येऊन तुमच्या मागण्या काय आहेत, त्यांना मागण्या दिल्या होत्या, कोणती त्यांनी निदान संवेदना दिली, संवे बाबासाहेबांच्या संवेद संविधानाने दिलेल्या आम आम्हाला अधिकार आहे आणि अधिकाराचा वापर करून शांततेच्या माध्यम माध्यमातून चाललेलं आंदोलन तुम्ही चिरडून टाकण्याचा प्रयत्न करताय. म्हणजे तुम्ही तुम्ही कोण? तुम्ही जनतेचे सेवक आहेत आणि कर्मचाऱ्यांना न्याय देणं आवश्यक होतं, परंतु हे कोणी येऊन या ठिकाणी ब बघत पण नाही. एवढे मुजोर अधिकारी झालेत. याची दखल पालकमंत्री नितेश राणे यांनी घ्यावी, याची दखल नूतन जिल्हाधिकारी घ्यावी आणि नाहीतर भविष्यामध्ये गोंधळ होईल संपूर्ण जिल्ह्यामध्ये.
निश्चित प्रशासकीय राजवटीत अ, इथले जे प्रांताधिकारी आहेत ते सुद्धा प्रशासक म्हणून इथे कारभार राखतायत. अ, त्यांनी पण याची दखल घेतलेली नाही का?
नाही, त्यांनी पण आता आंदोलन झाल्यानंतर कुठला तरी प्रशासकीय अधिकारी येणं आवश्यक होतं. एकही अधिकारी या ठिकाणी अजूनपर्यंत पोहोचलेला आहे. आज पा या ठिकाणी या भागाचे आमदार सावंतवाडीमध्ये आहेत, या भागाचे योगेश कदम मंत्री ते पण या भागामध्ये आहेत. या असं असताना पण त्यांनी कोण कोणतीही दखल घेतली नाही. याला काय म्हणायचं?
अ, निश्चित गणपतीच्या आधी एक बैठक झालेली, त्यात प्रांताधिकाऱ्यांच्या समोर यांच्या वेतनाचा जो प्रश्न होता पासष्ट कामगारांचा तो मांडला होता. प्रांताधिकारी सांगून सुद्धा नगर परिषदच्या अधिकाऱ्यांनी केराची टोपली त्यांच्या आदेशाला कुठेतरी दाखवलेली. आता पुन्हा एकदा जेव्हा आवाज उठवला कर्मचाऱ्यांनी तेव्हा नुकतंच त्यांचं खात्यामध्ये त्यांचा पगार जमा झाला आहे. मात्र जो पी एफची रक्कम आहे ती कुठेतरी त्यांना मिळत नाहीये, ती ठेकेदाराने लंपास केल्याची दिसते. या सगळ्या परिस्थितीवर तुम्ही कसं बघता?
हा मोठा भ्रष्टाचार आहे, घोळ आहे. हा ह्याच्या मुळापर्यंत जाऊन तो शोधून काढणं आवश्यक आहे. कारण ह्या ह्या संदर्भातच प्रांत अधिकाऱ्यांकडे आम्ही बैठक घेताना सांगितलं होतं की त्याच्यावरती पहिल्यांदा त्याला नोटीस काढा. त्याला साधी नोटीस दिली नाही. त्याच्यावरती नोटीस देऊन त्याचं म्हणणं ऐकून त्याच्यावरती गुन्हा दाखल केला, गुन्हाही नाही. आणि त्याच्यावरती प्रांत अधिकाऱ्यांनी जे जे आदेश यांना दिले होते त्या आदेशाने त्यांनी पायमल्ली केलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.